नमस्कार, तर आज आपण पिको फॉलची मशीन अनबॉक्सिंग करणार आहोत. मी घेतलेली आहे नोवेलची फुल शटल पिको फॉलची मशीन. तर मला आहे ना इलेक्ट्रिक मशीन घ्यायची होती, पण नंतर विचार केला की आपण लोखंडीच मशीन घेऊया. तर याचं कारण असं आहे, मला असं वाटतं की आपण ह्या ज्या लोखंडी मशीन आहे ना त्या यूज आहे ना खूप म्हणजे वर्षानुवर्ष टिकतात आणि त्याचबरोबर ते रिपेअर करण्यासाठी एवढा खर्च येत नाही आणि त्याचे जे रिपेअरिंगचे शॉप आहे ना ते जवळ असते. पण तसे इलेक्ट्रिक मशीनचे नाही आहे, खर्चही जास्त येतो इलेक्ट्रिक मशीन रिपेअर करण्यासाठी आणि त्याचे शॉप आपल्या जवळ असेलच असे नाही. या मशीनला आहे ना एक वर्षाची वॉरंटी दिलेली आहे, म्हणजे एक वर्ष काही जरी मशीनला झालं ना तर ते घरी येऊन आपलं मशीन रिपेअर करून जाणार फ्रीमध्ये. तर इथे पहा, तर एकदम दणकट अशी ही मशीन आहे, तुम्ही पाहू शकता. अजिबात म्हणजे उचलली ना तर इतकं वेट आहे ह्या मशीनचं. शॉपमध्ये ना ही मला आहे ना नऊ हजारात ह्याचा गट बसलेला आहे आणि पूर्ण सेट जर म्हटलं ना मशीनचा तर तो बारा हजार पाचशे मला सांगितला होता, पण माझ्याकडे आहे ऑलरेडी सेट खालचा, त्यामुळे मी फक्त आहे ना गट घेतलेला आहे पिको फॉल मशीनचा. यासोबत मला दोन बूट मशीनचे, त्यानंतर बॉबिन्स तीन, त्यानंतर बॉबिन केस आणि एक तेलाची बाटली म्हणजे ह्याची जे ऑइल असतं ते, दोन स्क्रूड्रायव्हर भेटलेले आहे. आता तुम्हाला माझा मशीनचा सेटअप दाखवते. ही प्लायवूडला पहा मी मोटर बसवून घेतलेली आहे. ॲमेझॉनवर मला ही बाराशे रुपयामध्ये भेटलेली आहे मोटर. आणि ही माझी शिलाई मशीन आहे, फिलिपची हाफ शटल आहे, जुनी मशीन आहे, तर शिलाईसाठी मी ही वापरते आणि पिको फॉलसाठी ती मशीन मी घेतलेली आहे. काय शिलाईचं काम असेल ना तर हीच मशीन वापरायची आणि जर काय पिको फॉलचं काम असेल ना तर फक्त हा गट काढायचा वरचा आणि ती तो गट आहे ना इथे लावून द्यायचा.
आणि हा जो मोटरचा बेल्ट आहे ना तो त्याला लावायचा त्या गटाला, म्हणजे दोन्ही मशीन आपल्या एका मोटरवर चालतील.
कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि thank you video पाहिल्याबद्दल.